shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
8 एप्रिल 2025, वार मंगळवार, या दिवशी आली आहे कामदा एकादशी. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. कामदा एकादशी हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि पुण्यपूर्ण व्रत आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि ते पाळल्याने व्यक्तीचे सर्व पाप आणि दुःख दूर होतात. कामदा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्येच्या पापापासून आणि आजपर्यंत केलेल्या सर्व पापापासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. तसेच कामदा एकादशीचे व्रतकथेचे पठण किंवा श्रवण केल्याने वाजपेयी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. एकादशीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच, त्यासोबतच आपल्या मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जातात. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 7 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून सुरू होईल आणि 8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार कामदा एकादशीचं व्रत हे 8 एप्रिल रोजी साजरं केलं जाईल. तसेच कामदा एकादशीच्या व्रताचं पारण जी वेळ आहे ती 9 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून ते 8 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. कामदा एकादशीचं व्रत केल्याने सांसारिक जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि व्यक्ती जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. एकादशीचे व्रत केल्याने पापाचा नाश होतो आणि भक्तांच्या पूर्वजांनाही मोक्ष मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच आज कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
कामदा एकादशीचं व्रत करण्याचं संकल्प हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये फुलं टाकायची, तांदूळ आणि थोडासा शेंदूर घालायचा आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना चंदन, पवित्र धागा, अक्षत, फुले, तीळ, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. पिवळी फुलं तसेच पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आहेत. सुपारी, नारळ या सर्व वस्तू आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायच्या आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तुळशीपत्र. श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला काय करायचं, एक तुळशीचं पत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ते तुळशीचं पत्र श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. नंतर आपल्याला कामदा एकादशीच्या व्रताची कथा पठण किंवा श्रवणही करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला आरतीही करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला भगवान विष्णूंच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे, तसेच विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण हे करायचं आहे. या दिवशी जागरणाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतर आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करून व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाविधीही करून घ्यायची आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आणि या वातीला आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू लावून लाल पिवळी करून घ्यायची. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच घ्यायचं आहे. आता एक ताट घ्यायचं, ताटामध्ये आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे, त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा ठेवून घ्यायचे आहेत. तसेच एक वाटीमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे गाईचं कच्चं दूध घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ती वाटीसुद्धा आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायची आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ.
तुळशीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला हा जो दिवा आपण तयार केला आहे तो प्रज्वलित करून ठेवायची. ह्या दिव्याची जी वात आहे ती आपल्याला उत्तर दिशेला ठेवायची, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे, उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे आणि या दिशेला जर आपण वात ठेवून दिवा प्रज्वलित केला तर त्यामुळे माता लक्ष्मी अति प्रसन्न होते. आता जो दिवा आपण प्रज्वलित केला त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं. तसेच तुळशी मातेला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं. पण हे जे आपण हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करणार ती दुरूनच करायची आहेत, कारण आज एकादशी आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श हा करायचा नसतो, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि आज एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषही आपल्याला लागत असतात. म्हणून तुळशी मातेची जी पण आपल्याला सेवा किंवा पूजा करायची आहे ती आपल्याला दुरूनच करायची आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे जे वाटीमध्ये आपण थोडंसं गाईचं कच्चं दूध घेतलं त्यामध्ये हळद टाकलेली, असं हे दूध जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला न स्पर्श करता तिच्या मुळांच्या इथे अर्पण करायचं आहे. तुळशीला एकादशीच्या दिवशी जल हे अर्पण केलं जात नाही, पण दूध हे अमृतासमान असतं. त्यामुळे जर आपण असं हळद टाकलेलं दूध तुळशी मातेला अर्पण केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य, आर्थिक समस्या त्या त्वरित दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण अशा तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा करतो तेव्हा आपण जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता तुम्हाला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. तसेच अजून एक उपाय आपल्याला करायचा, जर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल, भांडणं होत असेल, कलह होत असतील, शत्रुपीडा असेल, आजारपण येत असेल, पैसा टिकत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलची वाटी घ्यायची आणि ती स्टीलची वाटी जी आहे ती आपल्याला तुळशी वृंदावनामध्ये ठेवायची. तुळशीला न स्पर्श करता आपल्याला ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये गंगाजल हे घ्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला मंत्राचा जप करत म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक चमचा आपल्याला जल जे आहे ते त्या स्टीलच्या वाटीमध्ये जे तुळशी वृंदावनमध्ये आपण ठेवले त्याच्यामध्ये अर्पण करायचं. असं निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे गंगाजल जे आहे त्या स्टीलच्या वाटीमध्ये अर्पण करायचे. अर्पण करताना आपल्याला 108 वेळा हे जे जल आहे ते अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्या स्टीलची वाटी जी आहे ती तुळशी वृंदावनामध्ये आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे.
आता या गंगाजलावर आपण उच्च कोटीची सेवा केली आहे, त्यामुळे या जलामध्ये दैवी शक्तीही असते. तसेच गंगाजल हे सर्व जलांमध्ये पवित्र मानलं जातं. तर असं हे अभिमंत्रित जल जे आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यावर सुद्धा आपल्याला शिंपडायचं. असं हे जल आपल्या घरामध्ये शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये तसेच शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हे दोन्ही अतिशय उपाय प्रभावी आहेत. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.